नवरे. मी बारावीपर्यंत माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर मला नीट म्हणजे कुठेतरी डॉक्टर व्हायचं होतं. त्यानंतर मी एक दोन वर्ष ड्रॉप घेतले. त्याच्यानंतर मला हा मॅजिक एक उपक्रम माहिती झाला. तिथं माझी ॲडमिशन झाली. तिथं गेल्यानंतर जे समाजासाठी असे निले निलेश सर करतात, तिथंच मॅजिकमध्ये तुम्हाला माहितीच असेल, तिथं पण हा एक उपक्रम चालू होता. तिथं गेल्यानंतर मला असं खूप काही समाजाबद्दल माहिती झालं की मला असं वाटायचं अगोदर की समाजातले लोक शिकतात आणि समाजासाठी बरं काही करत नाही. पण जेव्हा मी मॅजिकमध्ये गेलो तेव्हा मला कळलं की आपल्या समाजामध्ये असे खूप काही लोक आहेत, ते आता पण समाजासाठी जे पे पे बॅक सिस्टम म्हणतो आपण, की समोर गे गेल्यानंतर मागच्या लोकांचा विचार करणं हे आता कुठंतरी म्हणजे चालू आहे, आपण समजतो तेवढे नाही आहे. म्हणजे हे उपक्रम जे निलेश सर वगैरे आहे किंवा मॅजिक म्हणतो, अशा प्रकारे चालू आहे. त्याच्यामध्ये मॅजिकमध्ये मला एक वर्ष दिलं त्यांनी. त्याच्यामध्ये मी माझा सेल्फ स्टडी केला आणि तिथूनच कुठून माझं सिलेक्शन जी एम सी गडचिरोलीला आता झाला. यांच्यासारख्या लोकांमुळे मी समोर आलो आणि सर जे करतायत ते खरंच खूप कौतुक आहे. अशी आपण समाजासाठी केलं पाहिजे. समोर जाऊन आपण आपल्या भाव- भावंडासाठी किंवा समाजातील विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यांच्यासाठी संध्या असो संध्या असो काही अपॉर्च्युनिटी असतील, त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. धन्यवाद.
हा व्हिडिओ बघून आपल्याला वेगळं वाटलं असेल की हा विद्यार्थी डॉक्टर बनणार आहे, असे कितीतरी डॉक्टर आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये बनत असतात. परंतु हा व्हिडिओ टाकण्यामागचा उद्देश असा की हा जो विद्यार्थी आहे हा आदिवासी विद्यार्थी आहे आणि याचं शिक्षण जे आहे याचं शिक्षण नवोदयच्या धर्तीवर जे शासनाने सुरू केलेले एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल आहे, जे रामटेक स्थित नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि या शाळेमधून हा पहिला एमबीबीएस होणारा विद्यार्थी असणार आहे. त्याचा एमबीबीएस ला म्हणजे जीएमसी गडचिरोलीला याचा नंबर लागलेला आहे. हा विद्यार्थी अत्यंत गरीब घरचा विद्यार्थी आणि याचं संपूर्ण शिक्षण या सीबीएसई शाळेमध्ये झालेलं आहे, जे मोफत शिक्षण झालेलं आहे. आणि या शाळेचे जे काही प्रवेश प्रक्रिया आहे ही प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. जे कोणी या पालका पालक हा व्हिडिओ बघितला असेल, आपल्या विद्यार्थ्यांना इतरत्र शहराच्या ठिकाणी जर तुम्ही क्लासेस लावून दिलेत तर चार चार पाच पाच लाखाची क्लासेस लावून द्यावं लागतं. ह्या सीबीएसईच्या फीचे जे काही मिशनरी स्कूल आहेत त्या स्कूलमध्ये आपल्या पोराला जर शिक्षण शिकवायचं असेल, आदिवासी बांधवांना सांगतो, जर शिकवायचं असेल तर एक एक लाख रुपये पर इयरली द्यावं लागतं. परंतु ही संधी जी चालून आली आहे, ही प्रवेश प्रक्रिया या रेसिडेन्शियल स्कूलची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया आहे. त्याकरिता आपण आपल्या माध्यमातून, या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण पालकांना, कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना सुद्धा आपले कोणी एस टी विद्यार्थी असतील त्या संपूर्ण पाचवीतल्या विद्यार्थ्यांना याचा अर्ज करायला लावा. अर्जाकरिता संपूर्ण आश्रमशाळा ज्या आहेत त्या आश्रमशाळेमध्ये अर्ज उपलब्ध आहे. नंतर जे काही प्रकल्प ऑफिस आहेत, पीओ ऑफिस आहेत, त्या पीओ ऑफिसमध्ये हे अर्ज उपलब्ध आहे. आणि एटीसी जे ऑफिस आहे आदिवासी विकास विभागाचे जिल्ह्याच्या लेवलला, विभागाच्या लेवलला, त्या विकास विभागाच्या ऑफिसमध्ये सुद्धा याचे अर्ज आपल्याकडे उपलब्ध आहे. याची लास्ट तारीख जी आहे ते पंचवीस फेब्रुवारी असणार आहे. पंचवीस पंचवीस जानेवारी असणार आहे आणि पंचवीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीस ला याचा पेपर असणार आहे. आणि या पेपरमध्ये ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना या ठिकाणी राहण्याची मोफत सुविधा आहे, जेवण्याची मोफत सुविधा आहे आणि शिक्षणाची सुद्धा मोफत सुविधा आहे, तेही सीबीएसई पॅटर्न मध्ये. या संपूर्ण जे कोणी व्हिडिओ बघत असतील या संपूर्ण पालकांना, कर्मचाऱ्यांना आणि शिक्षकांना सांगू इच्छितो की यासारखे विद्यार्थी या एकलव्य रेसिडेन्शियल स्कूलमधून पास आउट होत आहेत आणि कोणत्याही पैशाचा किंवा पैशाचा वापर न होता, कोणतीही फीज न स्वीकारता आदिवासी बंधूंनो याच्याकडे लक्ष असू द्या. आणि इतरत्र इकडे तिकडे तुम्ही जे काही मिशनरीज मध्ये आपल्या शाळेच्या मुलांवर पैसे खर्च करत असता याला टाळून आपल्यासाठी जे संधी आहे, जे शासनाने उपयोगात आणलेल्या संधी आहे, याचं मात्र इतरत्र हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून याचा लाभ आणि आपले विद्यार्थी जे आहेत, जे हुशार विद्यार्थी आपण वंचित राहणार नाही, त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन देण्याची जबाबदारी आम्ही या युट्यूबच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याकरिता आमच्या या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि Snehnils Art Of Teaching जे काही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची पण लिंक आहे आणि व्हॉट्सअपची पण लिंक आहे, याला जॉईन व्हा विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अपडेट करिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.